हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये. मी आणि शंभू मस्तपैकी झोका खेळतोय आणि आम्ही कुठे आलोय हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही खूप मस्ती आणि मजा केलेली आहे व्हिडिओ.
शेगावला तर नेहमी येतो, मात्र शेगाव जवळ असलेलं हे महालक्ष्मीचं मंदिर आहे, सिद्ध महालक्ष्मी मंदिर. इथे आम्ही कधीच आलेलो नाही, पहिल्यांदा आलोय. चला, सियावर रामचंद्र की जय.
प्रवेश लिहिलंय ना इथे.
पाय पाय.
पाय पाय धू.
दुसरा दुसरा.
हा.
चला.
श्रीपीठे सुरपूजिते हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. चला.
चला चला, लवकर लवकर लवकर.
12 ज्योतिर्लिंगांचं पण आहे इथेच. चलो चलो. चला बाला, हत्ती कुठे? हत्ती हात लाव, हात लाव, हात लाव, पटकन ये.
तिरुपतीला बोलू.
काल भैरव आहे, काल भैरव आहे. चला, सुंदर मंदिर आहे, पहिल्यांदाच आलोय आपण इकडे.
यांना जाऊ दे काय.
जवळच आहे. नमस्कार. डोकं टेको बेटा, डोकं टेकवतो ना. हा बस.
चला, फुल पडलं बघ, फुल पडलं बघ तेवढं.
इकडे इकडे.
12 ज्योतिर्लिंग मार्ग, 12 ज्योतिर्लिंग दर्शन खाली आहे, खाली आहे, खाली.
हो, खाली आहे, खाली आहे.
बालाजी आहे.
आले लक्ष्मी आहे ना, लक्ष्मी असल्यानंतर
पण आधी दर्शन महालक्ष्मीचे असं इथे.
हा
मग ते तिचे मामा तेच बोलले ना की असंही करू शकता.
इथे देवी देवी आहे.
सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके बालाजी.
चल इथूनच चला बघूया. गोविंदा गोविंदा
गोविंदा गोविंदा.
गोविंदा गोविंदा. आणि हे जे आहे ना हे पद्मावती.
पद्मावती, कुबेर भंडारी, कुबेर भंडारी येते.
श्री कुबेर. हा,
पहिल्यांदा पाहिलं, काय सुंदर मंदिर आहे.
मी काय बोललो होतो आता?
हे बाकीचे
हे अंडरग्राऊंड आहे पूर्णपणे आणि छान आहे.
सुंदर आहे आणि
12 ज्योतिर्लिंग.
हे पाहिलं का तो?
हे महालक्ष्मीचं मंदिर शेगाव मध्येच आहे.
हा मला करून घेणार नमस्कार करून.
श्री क्षेत्र श्री विद्यापीठ आणि
अम्मा हा माझे
काय आहे रुद्राक्षाचा.
मल्लिकार्जुन, सोमनाथ मल्लिकार्जुन.
हे महाकालेश्वर, हे उज्जैन आणि सोमनाथ.
पैसे देणार आहे. आधी नमस्कार कर. श्री शिवाय,
सोमनाथ आम्ही गेलो होतो ना गुजरात, हे स्फटिक लिंग
श्री शिवाय तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम.
आणि मल्लिकार्जुन.
असं आहे ते स्फटिकचं लिंग आपल्या मागे आहे ते. म्हणून शाप बघ, शाप ब्लॅक कलरचा शाप आहे लोभलीमध्ये.
हे ना, हे लाकूड आहे, पुठ्ठ्यासारखं आहे, चिटकोलं आहे ते.
आपा ती माळा बघ कसली आहे,
कसली? हो, ते
झूम कर झूम.
हे आहे.
हा बाप्पा व्हिडिओ करतो. हो पप्पा नाही पाहिला, साप बघून घे.
कवट्या कवट्या असतात ना.
हा तशीच आहे. हो साप आहे, साप आहे.
कुठे आहे साप?
तो काय ब्लॅक कलरचा.
हो हो, साप.
चल. श्री शिवाय नमस्तुभ्यं. नाव दाखव आपण.
म्हणजे पायऱ्या उतरून खूप खाली जावं लागतं.
हा पण वर नाही चढायचं.
आणि परत वरती चढावं लागतात ना
ओंकारेश्वर,
शंभू इकडे
पायऱ्या.
केदारनाथ,
साप पुढे पण आहे म्हणे. व्हाईट
ओंकारेश्वर, केदारनाथ.
भीमाशंकर. वरती पण एक पिंड आहे.
ओंकारेश्वर.
बघा केवढी मोठी पिंड आहे.
इकडे बघ रे किती साप.
सिद्धपीठ,
इकडे रामेश्वर आहे. रामेश्वरचं दर्शन घेऊन घे.
मुतू पहिली आपण हे असा एक
काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर,
शंभू हात लावला.
परळी वैजनाथ.
अर्धनारी नटेश्वर आहे. हा श्री शिवाय नमस्तुभ्यं. डोकं टेकवून दे, टेकवून दे.
आपले पुष्कळशी झाली आहेत.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. त्र्यंबकेश्वर.
हो केवढे साप आहे इथे,
विश्वनाथ झाले, काशी विश्वनाथ हे वरचे तिन्ही झालेले आहे.
साप केवढे.
चल का.
रामेश्वर भगवान की जय.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. नागेश्वर. श्री शिवाय नमस्तुभ्यं. कृष्णेश्वराला गेलो होतो आपण, आम्ही गेलो होतो. जाऊन आलो. हो हो जाऊन आलो. साप आता घे इकडे साप इकडे.
हे नेपाळमध्ये आहे.
हे क्षेत्र आहे ग बाई, साप आहे बाहेर अजून मोठा आहे, दाखवते मी.
पशुपतीनाथ,
हे बघ, हे द्विक्षेत्र शिवलिंग. हे बाहेर दिशा का? हो शाप आहे.
द्विनेत्र शिवलिंग. हे बघा दोन डोळ्यांसारखं दिसतंय ना.
पशुपतीनाथ. पशुपतीनाथ कुठे माहिती का तुला? हे पशुपतीनाथ आहे.
पशुपतीनाथ नेपाळला आहे पशुपतीनाथ.
कुठे माहिती का? नेपाळमध्ये. उठला. चला आता.
हा शिवाजी महाराज की जय हो.
चला. हो अयोध्या ये. अरे वा,
सगळंच आहे.
आदियोगी आदियोगी आदियोगी.
हा जे जे करे
काढून दे रे.
शंभू इकडे बघ.
फोटो काढता असं असंच धरून ठेव. हा
सांग
हो सगळीकडे साप दिसतात तुला.
कोणत्या कलरचा आहे?
चाललोय आपण.
5 जिल्ह्यातले आहे.
सांग, विद्यार्थ्यांचे वस्तू या आर्ट गॅलरी आहे.
हा अरे काय दिसला? हा
मतिमंद मुलांनी बनवलेले आहेत का हे सगळं?
हो, सर्व इथं शिकतात मुलं 100, 25
हो
हो हो
जिल्ह्यातले. त्यांना राहणं खाणं सर्व टोटल फ्री.
फ्री.
बर.
सगळं फ्री.
हो, टोटल फ्री.
म्हणजे गजानन महाराज संस्थे आविष्कार.
नाही नाही नाही, आविष्कार नागपूर. नागपूर.
ना गणपती बाप्पा.
100 मतिमंद मुलं राहतात, त्यांचं खाणं राहणं सगळं फ्री, त्यांना शिकवलं जातं.
टोटल फ्री त्यांना.
छान बनवलं आहे त्यांनी वस्तू.
थोडं माहिती द्या ना अजून.
त्यात वयोगट आहे 6 ते 18, 18 ते 50. नाही, चांगले झालेले मुलं आहेत ते.
चांगली झालेली आहे.
हां, पण डायरेक्ट चांगले, पूर्ण चांगले नाही तरी आहेत.
हा पण तरी हां
हां, 30-30% आहेत ते.
थोडं अजून.
पण तरी पुष्कळ बदलाव आहे त्यांच्यामध्ये.
हो.
हे बघ, हे बघ, पॉट आणि हे किती सुंदर. बा, हे बघ किती छान आहे.
हे युट्यूबला टाकले चालेल?
हो, चालते. हे वर काय काम करतात ते सर्व लिहिलं आहे.
ऐक ऐक.
वर काय काम करतात सर्व लिहिलं आहे. गौरी बस शेण आहे शेण.
आहे काय म्हणजे विक्रीला आहे?
हो, आहे ना बाहेर.
मग हे या मुलांनी बनवलेलं आहे?
हो, सर्व सर्व ह्या मूर्ती आहे ना, ह्या यांनी पेंट केलेला आहे पेंट. हे सर्व हँडमेड आहे पूर्ण टोटल.
हे हँडमेड आहे, हे बनवलं सुद्धा.
हो.
हा, सुपर आहे, सुबक आहे.
साचे असेल.
हात लावून पाहू?
हा, पाहू. साचा असेल साचा.
हे बघ.
छान बनवलं.
घागर.
साच्यानुसार.
आणि हे त्या मुलांनी बनवलं आहे, मध्यमध्य मुलांकडून बनवून घेतलं आहे. साचे असतात म्हणे.
विठू माऊली बघ. लाईटचं काय.
हे 12 बलुतेदार पहिल्या काळातले.
हे 12 बलुतेदार.
यातले कुठले अर्धे हात लावलो, हात लावलो, मुलं पाडतात.
हा, बरोबर.
ह्या पेंटिंग पण ते म्हणून बरं पेंटिंग पूर्ण ऑल.
अरे वा वा वा.
सुंदर केलंय.
सुंदर केलंय. मी आता शिक्षण शिक्षण.
काय? शिक्षण हे शिकवतात दिले.
म्हणजे हेच?
हो.
आणि शाळेचा अभ्यास वगैरे किंवा मग लिहिणं, वाचणं किंवा उपजीविकेचंही साधन तयार व्हायला पाहिजे.
ते वयानुसार, वयानुसार. नाही, नाही. ते इथं.
पेंटिंग पोरांनी केलेलं आहे.
याचा फोटो काढा. याचा काढा.
हा.
इकडून आणि इकडून काढते मी.
हे श्रीराम जन्मभूमी अयोध्या याची प्रतिकृती केलेली आहे. नित्यानंद.
मुलांनी बनवलं आहे सर्व. इथं 100 रुपये.
शंभूला काय इथे घसरगुंडी दिसली. आपा घसरगुंडी, तो काय बसला धोक्यात जाऊन. बू.
अरे, तिथे मग घसरगुंडी दिसली आम्हाला.
घसरगुंडी.
घसरगुंडी झाली खेळून.
मजा येते का?
ये पुढे. घसरतोय याच्यावरून. लहान मुलांसाठी आहे, पण लहानांबरोबर मोठे सुद्धा खूप मजा करतात. ते बघा, मोठ्यांनाही मजा वाटते. आम्ही पण थोडा वेळ झोका खेळून घेतलाय. वा,
हो, काय कर म्हणतोय?
भीती वाटते, भीती. चला चला, हे तर रमलेच दोघंही. चला रे, चला, आम्ही चाललो बाबा. चला चला. हो ना, हो ना. ही मुलगी बघा, ही बाईच आहे ती, मुळात लग्न झालेली. एवढ्या मोठ्याने झोका घेते. आता जरा स्पीड कमी केलाय. सटकली तर इथे आपटेल, नाही तर तिथे. एवढ्या जोराने करते. चला चला चला. हा, आणि हत्ती, हत्ती समोर फोटो राहिलाय. चला, बटरफ्लाय, बटरफ्लाय, हा बटरफ्लाय.
फुलावर उडते फुल पाखरू.
चला पटापट चला.
आपण दरवेळेला शेगावला येतो पण इथे येतच नाही.
कधीच आलो नाही. हा शंभू, चला. इथे चाललेला आहे दिव्यांग मुलांनी तयार केला अगरबत्ती विकत घेणं. इतका सुंदर परिसर आहे, खूप छान आहे. मतिमंद विद्यालय आहे, त्यानंतर भक्तनिवास आहे, अतिथी गृह आहे, सगळं आहे. आणि आता दर्शन घेऊन घरी जाणारच. तितक्यात बघा, या आमच्या मोठ्या महाराजांना दिसलं आईस्क्रीम. बाबू, पप्पा काय घेत आहे ग? भाऊ, पप्पा काय घ्यायला आले? लगेच भाऊ आणि पप्पा चालले. Ice cream, ice cream.
तुला काय पाहिजे?
कोलासूर आईकडे ये. घेतलं आहे कोण. आणि इकडे पा, चालू झालंय बघा. येत काही नाही चमच्यात, पण ते एक समाधान आहे त्याला की माझ्या चमच्यात काहीतरी येतोय. शंभू, सर्दी होते तुला, तू खाऊ नको. शंभूला देऊ नको आप्पा, सर्दी होते. सर्दी नाही. शेवटी तुझ्या हातातला आईस्क्रीमचा डबा सुद्धा त्याने घेऊन घेतला. आप्पा मला खाऊ देत नाहीये हा. बंडी बंडी, आईला दे ना ग. भाऊ, आईला दे, आईला. आ आईला दे ना. कर रे बघ, लवकर कर.
हो, युट्यूब माऊली बघ किती सुंदर आहे. चला. सो गाईज चला, आईस्क्रीम वगैरे खाऊन झालेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे घरी. भागून घरी नाही जायचं म्हणतो हा. अगं बाई आ.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.